नमस्कार मित्रांनो, welcome in D G Kokane tutorial channel. Okay, दहावी आणि बारावीसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना. तुम्ही बोर्ड परीक्षा देत न देतासुद्धा नापास होऊ शकतात. हे डी जी कोकणे फेसबुक मी टाकलेलं आहे, परंतु महत्त्वाचं म्हणजे कसं होऊ शकतात ते बघा मित्रांनो. तर दहावी बारावी परीक्षेसाठी बोर्डाने नवीन नियम काढलेला आहे, त्यानुसार तुम्हाला वाचून दाखवतो, लक्ष द्या व्यवस्थित. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावी बो बारावीसाठी परीक्षा देणारे जे विद्यार्थी त्यांच्यासाठी एक नियम केलेला आहे. तो असा नियम आहे बाळांनो की जर तुम्ही वर्षभरात ज्या परीक्षा होतात त्या परीक्षेत जर ॲबसेंट राहिले, अनुपस्थित राहिले किंवा तुम्हाला विविध परीक्षेमध्ये कमी गुण भेटले तर तुम्हाला या नवीन नियमानुसार या समस्येला सामोरं जावं लागू शकतं. तसंच त्यासाठी एखाद्या विद्यार्थ्याने काही विषयांच्या परीक्षेत गैरहजेरी लावली तर त्याला अपेक्षित गुण मिळाले नाही तर त्याला पूरक परीक्षा द्यावी लागणार द्यावी लागणार म्हणजे लागणार. आणि जर तो पूरक परीक्षेमध्ये सहभागी झाला नाही तर बाळांनो काय होईल बघा, तर त्यामध्ये उत किंवा त्यामध्ये उत्तीर्ण झाला नाही तर त्या विद्यार्थ्याला पुन्हा त्याच वर्षाला बसायला लागू शकतं. जसं दहावीचा विद्यार्थी दहावीला बसायला लागेल, बारावीचा विद्यार्थी बारावीलाच बसावं लागेल. त्यामुळे वर्षभराच्या ज्या परीक्षा आहे त्यांना तुम्ही कमी समजू नका. वर्षभराच्या परीक्षांवर तुमच्या बोर्डाची परीक्षा अवलंबून आहे, लक्षात ठेवा. हे पूरक परीक्षा जी आहे तर मंडळाने काय केलेलं आहे, बोर्डाने मराठी, इंग्लिश, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र अशा प्रमुख विषयांचा समावेश या परीक्षेमध्ये केला आहे. तसंच सर्व विषय पास होणं गरज आहे, गरजेचं आहे. गैरहजेरी आणि कमी गुण असलेल्या विषयांकडे जर तुम्ही दुर्लक्ष केला दुर्लक्ष केलं तर बाळांनो भविष्यातील शिक्षण भविष्यातील बघा बाळांनो भविष्यातील शैक्षणिक प्रगतीवर परिणाम होऊ शकतो. हा नियम शिक्षण व्यवस्थेची गुणवत्ता, मूल्यांकनात पारदर्शकता आणण्याचा एक प्रयत्न आहे. यासाठी काय करावं मित्रांनो, प्रत्येक मुलं असो, मुलांनी स्वतः किंवा त्याच्या पालकांनी तात्काळ आपल्या शाळेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. आपल्या पाल्याची निकालाची स्थिती तपासावी. जर काही अपूर्ण विषय असतील किंवा पूरक परीक्षा किंवा पुन्हा परीक्षा कधी देण्याची कधी देऊ शकता याची माहिती घ्यावी. त्यानंतर आप शाळेत आपली उपस्थिती पूर्ण आहे का खात्री करावी. शिक्षण मंडळ आणि शाळांनी सूचिन सुनिश्चित करणे आवश्यक आहे. विद्यार्थी व त्यांच्या पालकांना या नवीन नियमाची संपूर्ण माहिती मिळाल्याची जबाबदारी शाळेंवर शाळेने ती जबाबदारी पार पाडावी, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. जर पालक, विद्यार्थी, शाळा या तिघांनी नवीन नियमाचं गांभीर्य लक्षात घेतले तर विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. आणि तसंच वेळेवर परीक्षा देऊन चांगले गुण मिळवून आपली उपस्थिती सुनिश्चित करून विद्यार्थी आपले वर्ष वाया जाण्यापासून वाचवू शकतो.